आरोप होत आहेत मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप.
वेळ का लागतोय?
धनंजय
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतोय?
प्रकरणामध्ये मंत्री
धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो दादा? धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालतो?
नेमका धनंजय मुंडेला पाठीशी कोण?
कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केसमध्ये दोषी आहे, तर आज एस I T ची चौकशी चालू आहे, आज सी I D ची चौकशी चालू आहे, आज न्यायालयाच्या तिथं चौकशी चालू आहे. आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सीज तिथं चौकशी करताय. त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल.
दादा तुम्ही पण दादा दादा जबाबदारी म्हणून
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्या या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणारे व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे. त्यामुळं चौकशी चाललेली आहे. काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला. प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणा कुणाला फोन झाले, किती काळ करता झाले, काय फोनवर संभाषण झालं ते आता सगळं समजतं. या सगळ्याचा अतिशय बारकाईनं, कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपवून त्या ठिकाणी घेणार नाही. ही निगृणपणे झालेली हत्या आहे. त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे. अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचंय हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे. पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते. मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे. यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही, त्यांना कडक मधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांचं प्रगती पुस्तक तयार केलेलं आहे. शंभर दिवसामध्ये नैतिक
आरोप केले जातात.
जबाबदार दादा.
त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडे असणारे पुरावे त्या एस I T ला द्या, सी I D ला द्या, न्याय ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या. कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले. त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे, माझी आणि देवेंद्रजींशी पण चर्चा झाली.
दादा, शंभर दिवसामध्ये मुख्यमंत्री म्हणलेत की तुम्ही काम करा असं किंवा रिझल्ट द्या असं प्रगती पुस्तक दिलं आणि सात कलमी कार्यक्रम वापरलाय. धनंजय मुंडे बाबतीत शंभर दिवसामध्ये रिझल्ट येईल का?
त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत, कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे. आपण काळजी करू नका, तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आम्हाला पण आहे. आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपवून घेणार नाही आणि आज आमच्या सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी ह्याच्यात जास्त आहे. आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण
दादा,
बडी मुन्नी
करणार नाही.
तुमच्यावर दादा तुमच्यावर आरोप तुमच्यावर तुमच्यावर दादा दादा
दादा, बडी बडी मुन्नी म्हणून आरोप होतो दादा, धसने आरोप केला आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून, तर नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
हम्म.
ते त्यांना विचारा.
कोण आहे?
दादा, तुमच्यावर आरोप
हे असले फालतू गोष्टी कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळं त्याला विचारा कोण आहे ते.
हो
तुम्ही नैतिक नैतिक
दादा, तुमच्यावर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता.
कुठला?
तुमच्यावर भ्रष्टाचाराचे सिंचन घोटाळ्याचे आरोप
सत्तर हजार कोटीचा
ईडीची ईडीची नोटीस आली.
हे बघा, मा- एक
झाले, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आधी
दिलं होता
हा.
एक. आणि तुम्ही म्हटलं की पुण्यात पोलिसांना फ्री हँड आहे, तुमचा हस्तक्षेप नाही राजकारणाचा. बीडमध्ये तो हस्तक्षेप होतो, त्यामुळे मुंडेंचा
धनंजय मुंडे बाबतीत.
म्हणून म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सीज इन्क्वायरी करतायत, सीआयडी करताय, एस I T करताय.
राजीनामा घ्यावा असं.
आज सगळ्या देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका, अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोन, फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले आहेत, त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, ह्याचा पुरावा तर पाहिजे ना.
दादा, दादा, याच्यापूर्वी सुद्धा वाल्मिक कराडला जे आहे ते दोन हजार
दादा.
घेणार आहात.
जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. फुकट राज जे आहे
यामध्ये यामध्ये पालकमंत्री कुठं कुणाला करायचा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. जसं मंत्रिमंडळ करण्याचा, खाते वाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार ते वापरतील. ज्यांच्यावर छत्तीस जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ते ते जबाबदारी ते ते मंत्री, संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील.
आतापर्यंत ज्या ज्या मंत्र्यांवरती आरोप झाले त्यांनी राजीनामे दिलेला आहे, पण धनंजय मुंडेंना वेगळा न्याय का?
नाही नाही नाही, असं नाही रे बाबा. आरोप झालेले खूप जणांच्यावर आरोप झाले, असं नाही. त्या आरोपामध्ये तथ्य आहे का नाही हे दिसल्याशिवाय काही काही जण त्या आरोपाच्या यांनी व्याकुळ होऊन त्या ठिकाणी राजीनामा देतात. धनंजय मुंडेंचं स्पष्ट मत आहे की माझा दुरान्वय देखील दुरान्वय देखील याच्याशी संबंध नाही. कुठल्याही एजन्सीला तपासायला द्या. आता तीन एजन्सी तपासतायत, अजून कुठली एजन्सी त्या ठिकाणी लावा आणि त्यांनाही तपासायला सांगा. असं ज्यावेळेस ती व्यक्ती ठामपणे सांगते त्यावेळेस काम करत असताना कुणा दोषी नसणाऱ्यावर पण अन्याय होता कामा नये. आणि मी पुन्हा सांगतो, जर कुणी दोषी असेल, त्याच्यात अजित पवार दोषी असेल तरी त्याच्यावर कारवाई होईल.
दादा, ओबीसी मराठा मोर्चा निघते दादा.